नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं kavyamanच्या आजच्या या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहे ना अनेकदा उद्या परवा ह्याचं खूप प्लॅनिंग करून ठेवतो. उद्या आपण हे करू, परवा असं करू, पाच वर्षांनी असं करू, दहा वर्षांनी याचा बिझनेस करू. पण कधी तुम्ही विचार केलात का की खरंच उद्या जर तुमचा उगवलाच नाही तर? मरणाविषयी युजली सोसायटीमध्ये इतक्या ओपनली बोललं जात नाही किंवा घरात सुद्धा मरणाचा विषय निघाला की पटकन विषय बदलले जातात किंवा खूप एक निगेटिव्ह काइंड ऑफ कॉन्व्हर्सेशन आपण करतो असं भासवलं जातं. पण मरण ही एक गोष्ट नेगेटिव्ह कशी असू शकते? It is the most liberating form of existence, I think. आपण आयुष्य जगतो, खूप स्ट्रगल करतो, अनेक चढ उतार बघतो आणि हे सगळं पार करून शेवटी आपण जी शांतता आयुष्यभर शोधत असतो, ज्या शांततेच्या शोधात आपण असतो, ती शांतता आपल्याला त्या एका क्षणात मिळते, त्या एका मरणाच्या क्षणात मिळते. मग अशी एक सुखद गोष्ट नेगेटिव्ह कशी असू शकते? एखादी व्यक्ती आपल्यातून गेल्यानंतर आपल्याला अर्थातच खूप दुःख होतं. असं का झालं, त्याच व्यक्तीसोबत का, तिच्या मागे आपणच का असे राहिलो, असे अनेक प्रश्न मनात येऊन जातात आणि I respect all those feelings. पण त्या व्यक्तीच्या जी आपल्यातून गेली आहे त्या व्यक्तीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर विचार केला तर त्यांच्यासाठी हे सगळ्यात मोठं सुख नाही आहे. They are in the most peaceful moment of their existence. आणि अशा गोष्टींचं शोक का मनवलं जात असेल, असे अनेक प्रश्न मला सतत पडत असतात. आणि अशातच एक कविता माझ्या नजरेस पडली. कविता लिहिली आहे कवी dasu vaidya यांनी. dasu vaidya हे खूप मोठे कवी आहेत, लेखक आहेत आणि यांची लिहिलेली बरीचशी गाणी आपण तुकाराम, रिंगण अशा चित्रपटातून सुद्धा ऐकली. लिखाणातून व्यक्त व्हायला किंवा कवितेतून व्यक्त व्हायला खूप एक वेगळी शब्दांची पावर लागते किंवा इमोशन्सची त्याला झालर सुद्धा लागते. आणि हे सगळं दासू वैद्यांकडे भरभरून असं मला वाटतं. आज जी कविता आपण पाहतोय ती मरण या विषयावरची कविता आहे. आणि खरंच माणूस किती सतत प्लॅनिंगच्या नादात आपलं आज जगायचं त्यांचं राहून जातं असं सुचवणारी कविता आहे. कवितेचं नाव आहे एक दिवस. अक्षरशः डोळे उघडणारी कविता आहे. तुम्हाला कशी वाटते बघा. कवितेचं नाव आहे एक दिवस. एक दिवस आपण लावतच नाही गजर सकाळी उठण्यासाठी. एक दिवस आपण लावतच नाही गजर सकाळी उठण्यासाठी, किंवा गजर लावलाच तर आपणच उठत नाही. एक दिवस एक चपलेचा जोड असाच बेवारस होतो. एक दिवस एक चपलेचा जोड असाच बेवारस होतो किंवा त्या चपलेचा नवेपणा पटवून वॉचमनला तो दिला जातो. एक दिवस आपला एखादाही फोटो सापडत नाही घरात. एक दिवस आपला एखादाही चांगला फोटो सापडत नाही घरात, किंवा तो सापडलाच तर तो फोटो मोठा करून लटकवला जातो एखाद्या भिंतीवर. एक दिवस आपण बोलायचंच थांबतो स्वतःबद्दल. एक दिवस आपण बोलायचंच थांबतो स्वतःबद्दल, किंवा मग त्या दिवसापासून लोकच बोलत राहतात आपल्याबद्दल. बोलण्यासारखं काही असेल तर.
तर अशी ही कविता आहे मित्रांनो, फार छोटीशी, मला अजिबात याचा अर्थही सांगावा लागणार नाही अशी ही कविता आहे. मरणाबद्दल आपण किती क्लॅरिटीने विचार करायला हवा किंवा आपल्या जगण्याबद्दल आपण कसं जगावं, जगल्यानंतर लोकांनी आपल्याबद्दल कसा विचार केला पाहिजे किंवा आपल्याबद्दल त्यांनी काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे सगळं आत्ताच आपल्या हातात नाहीये का? म्हणजे शेवटी हीच एक गोष्ट आपण एन्श्योर करू शकतो ना की आपल्या मरणानंतर लोकांनी आपल्याबद्दल चांगलं बोललं पाहिजे किंवा ऍटलीस्ट त्यांच्याकडे बोलायला काहीतरी पाहिजे. मग पुढे ती सायकल आपल्याला मांडता येते की कर्म चांगले करू, लोकांशी चांगलं वागू, सेवा करू त्यांची, देवाधर्माचं पालन करू. खूप क्विकली डीप थॉट देणारी ही कविता आहे. आणि मरणाबद्दल बोलणं हे नेगेटिव्ह नाहीये किंवा मरणाबद्दल विचार करणं हेही नेगेटिव्ह नाहीये, असं काहीसं कुठेतरी सुचवून जाणारी ही कविता मला वाटते. ऑफकोर्स मला या कवितेतून हे समजलंय, जसा प्रत्येक माणूस युनिक असतो, प्रत्येक माणसाचे विचार वेगळे असतात, तशाच या कविता सुद्धा असतात. म्हणजे एकच कविता मी खूप वेगळ्या पद्धतीने पाहीन किंवा त्याबद्दल विचार करेन, पण तोच एखादा दुसरा व्यक्ती असेल तर कदाचित त्याचे त्या कवितेबद्दलचे विचार फार वेगळे असू शकतात. This is the beauty of life and beauty of poetry I think. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्या जवळच्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा. kavyaman ह्या माझ्या सगळ्यात जुन्या उपक्रमाला तुम्ही खूप भरभरून साथ देत आला आहात. अनेक मराठी कविता या सदरादरम्यान मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत, तुमच्यासमोर सादर केल्या आहेत. या कविता, हे सदर तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्ही जरूर कळवा आणि या चॅनलवरच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.